अ, नमस्कार, अ, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. अ, सर्वप्रथम सासवडकरांना मी अ, आ- आगामी जे आनंद चतुर्दशी आहे त्याच्या शुभेच्छा देतो. अ, सासवड पोलीस स्टेशनकडनं काही आम्ही सूचना हे कर पारित करत आहोत. त्यामध्ये जे सर्व गणपती मंडळ आहेत त्यांनी विसर्जन मिरवणूक ही वेळेत सुरू करून त्या निर्धारित वेळेतच त्यांनी संपवावी. सर्वांनी मिरवणुकीसाठी पारंपरिक वाद्यांचाच वापर करावा. मिरवणुकीदरम्यान फटाक्याचा वापर मर्यादित ठेवावा. सासवड पोलीस स्टेशनकडून हे आवाहन करण्यात येतं की डीजेमुक्त गणपती विसर्जन मिरवणूक पार पाडावी. जयप्रकाश चौकात गणपती मंडळ आल्यानंतर सर्वांनी चौकात वाद सर्वांना चौकात वाद्य वाज वाजवता यावं त्यासाठी निर्धारित जो आपण मीटिंगमध्ये वेळ घेतला होता पंधरा मिनटंच चौकात ते त्यांनी वाद्य वा वाजन का करावे. सासवड पोलीस स्टेशनकडनं जे मध्य मध्यवर्ती गणेश महासंघ जी स्थापना केली आहे त्याच्या सूचनाचा सर्व गणेश मंडळांनी पालतू पालन करावे. प्रत्येक मंडळांनी त्यांच्या गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान त्यांचे स्वयंसेवक लेवा नेमावेत व पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद.